पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते महात्मा गांधी जयंतीपर्यंत दोन ऑक्टोबर सेवा पंधरवडा उपक्रम साजरा होत आहे. जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला जात असून अप्पर तहसीलदार महेश खिलारी यांनी याबाबत माहिती दिली.
नमस्कार, मी महेश खिलारी, अप्पर तहसीलदार इचलकरंजी. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा सेवा पंधरवडा आपण आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी इचलकरंजी यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करत आहोत. हा सेवा पंधरवडा आपण तीन टप्प्यामध्ये घेत आहोत. टप्पा एकमध्ये पाणंद रस्त्याविषयक मोहीम, म्हणजेच जे रस्ते नकाशावर आहेत परंतु सध्या वापरात नाहीत, आणि दुसरे म्हणजे जे वहिवाटीचे रस्ते आहेत, हे दोन्ही रस्ते आपण मोकळे करण्याची मोहीम राबवत आहोत. टप्पा दोनमध्ये सर्वांसाठी घरे, त्यामध्ये आपण जे ऑलरेडी अतिक्रमण झालेले जे घरे आहे, सरकारी जागेमध्ये अतिक्रमण झाले आहे, ते अतिक्रमण नियमित करण्याची कारवाई करणार आहोत. तसेच ज्यांना घरकुले मंजूर झालेत पण स्वतःची जागा नाही अशांना आपण जागा मंजूर करणार आहोत. आणि टप्पा तीन हा नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून आहे. यामध्ये आपण सर्व गावामध्ये गाव नकाशा करता क्यू आर कोड व सातबारा घेण्यासाठी क्यू आर कोड असे दोन क्यू आर कोड चावडी आणि ग्रामपंचायत याच्या दर्शनी भागात लावणार आहोत. त्याचबरोबर आपण नाविन्यपूर्णमध्ये सर सरकारी सेवा केंद्र आहेत, सेवा सेतू कार्यालय आहेत, ते आपण आदर्श सेतू केंद्र करणार आहोत. त्याचबरोबर आपण जिल्हे आपल्या जे तालुक्यातील सर तलाठी कार्यालय असतील, आपले सेवा सरकार सेवा केंद्र असतील, याचे अक्षांश रेखांश घेऊन ते गुगलवर आपल्याला पाहता येणार आहे. त्याचबरोबर आपण सर्व मंडळ अधिकारी यांनी यांचे जी का आपले पूर्ण जिल्ह्याचे आता सर्व महसूल अंतर्गत कार्यालय हे ई ऑफिसवर आपण घेतलेले आहेत, ते आता मंडळ स्तरापर्यंत ई ऑफिस करणार आहोत. त्याचबरोबर आपण शंभर दिवसात प्लास्टिक दूर नक्की करणार आमचं कोल्हापूर या उक्तीच्या अंमलबजावणीसाठी प्रत्येक गावात प्लास्टिक मुक्तीसाठी जनजागृती करणार आहोत. त्याचबरोबर आपण लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत सातबारावर ज्या पुरुषाचं नाव आहे त्याच्याबरोबर त्याच्या पत्नीचे नाव सहहिस्सेदार सदरी लावणार आहोत, याचीही कारवाई आपण सध्या करत आहोत. त्याचबरोबर आपण जे सरकारी आणि खाजगी गट आहेत त्याचे त्याचे जे एकाच गटामध्ये जर सरकारी आणि खाजगी क्षेत्र असेल तर त्याचे तो सातबारा आपण वेगळा करणार आहोत. असे जे नाविन्यपूर्ण उपक्रम आपण राबवणार आहोत. तर या सर्व मोहिमेचा सर्व इचलकरंजी परिक्षेत्रातील लोकांनी लाभ घ्यावा असे मी त्यांना आवाहन करतो.